जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी जखमी अल्पवयीन मुलाला बोलावून अल्पवयीन दोघांनी पोटात चाकू भोसकून गंभीर जखमी केल्याची घटना शनिवारी रविनगरातील महालक्ष्मी बगीचाजवळ घडली. घटनास्थळी पोलिसांनी धाव घेऊन दोन अल्पवयीन मुलांविरुद्ध गुन्हे दाखल केले. जखमींची प्रकृती चिंताजनक असून राजापेठ डीबी पोलिसांनी या प्रकरणात रात्रीच दोन हल्ला करणाऱ्यांना ताब्यात घेतले.
amravati शहरातील केडिया नगरातील बगीचाजवळ जुन्या वादात मांडले यांची निर्घृण हत्या केल्याची घटना घडली होती. आता पुन्हा रवी नगरातील महालक्ष्मी बगीचाजवळ जुन्या वादाचा वचपा काढण्यासाठी दोघांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना शनिवारी रात्री घडली. यात 17 वर्षीय अल्पवयीन मुलगा गंभीर जखमी झाला. त्याच्या लहान भावासोबत कंचे खेळावरून वाद निर्माण झाला होता. याचाच वचपा काढण्यासाठी जखमी मुलाला रविनगरात असलेल्या महालक्ष्मी बगीचाजवळ बोलाविले. अल्पवयीन मुलगा आपल्या मित्रासह दाखल होताच दोघांनी संगनमत करून चाकूने गंभीर वार करण्यात आले. यात पोटात गंभीर वार करून दोघे पसार झाले. घटनेची माहिती मिळताच राजापेठ पोलिसांनी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. जखमीला तात्काळ जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचाराला दाखल करण्यात आले. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने जखमीला तातडीने सामान्य रुग्णालयातील ICU कक्षेत हलविण्यात आले. या प्रकरणात रात्रीच राजापेठ पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हे दाखल केले. डीबी पोलिसांनी रात्रीच शोध मोहीम राबवून दोघांना ताब्यात घेतले.